नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय ठरलं तर मगचा आजचा एपिसोड. आजचा एपिसोड खूपच छान दाखवला आहे बरं का प्रेक्षकांना यांनी. तर इथे अर्जुन आणि सायली दोघंजणं बोलतायत आणि आजचा दिवस कसा सण म्हणून साजरा होत असेल घरामध्ये असं यांचं बोलणं चालू आहे. कारण प्रतिमा आत्याने आमटी केले म्हटल्यावर त्यांनी केलेली प्रत्येक गोष्ट ही स्पेशलच असणार आहे बरं का. कारण जेव्हा एखादा माणूस 20-21 वर्ष आपल्याजवळ नसतो आणि अचानक तो आपल्याजवळ येतो आणि स्वतःच्या हाताने काहीतरी करतो, हे या गोष्टीतला आनंद तो सणासारखाच मानायला हवा ना. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि अर्जुन इथे म्हणतो सायलीला की या कॉफीच्या नादात मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरलो की ज्यावेळी आपण डेड बॉडीचे अंत्यसंस्कार केले होते त्यावेळी ती बॉडी कोणाची होती, प्रतिमा त्या तर जिवंत आहेत आणि ती बॉडी कोणाची होती, या गोष्टीचा आता मी आणि सिनियर विचार करतोय की DNA test कसे DNA test report कसे मॅच झाले या गोष्टीचा विचार करतोय आणि मी आता त्यांच्याशी बोलायला जातो. तर इकडे सायली ना आपली अडवते बरं का अर्जुनला रविराज सरांशी बोलायला जाताना. आणि अर्जुन इथे शॉक झालाय की ही एकदम अशी का करते. तर ती सांगते की आता प्रियासुद्धा तिथे असेल आणि तुम्ही गेल्यावर ती लगेच तुम्हाला चिपकून बसेल, त्यामुळे तुम्ही आता जायचं नाही हां तिथे, असं ती सांगते. आणि हा लाडू खावा, खाली येऊ नका असं ती सांगते. आधी अर्जुनला कळत नसतं की ही खाली काय येऊ देत नाही आहे ते. आणि मग नंतर जेव्हा ती सांगते की प्रिया तिथे असल्यामुळे तुम्ही जायचं नाही, तुम्ही लाडू वगैरे खावा, कॉफी प्या निवांत आणि मग तुम्ही या खाली, असं ती सांगते. आणि सायली इकडे निघून जाते बरं का, त्याच्या हातात लाडूचा बाऊल देते आणि खावा लाडू असं सांगते आणि निघून जाते. तर इकडे अर्जुन आपला खुश होतोय बरं का, कारण सायली आपली पॉझिटिव्ह झाली आपल्या अर्जुनसाठी आणि हे त्याला आवडतं आहे, कारण ह्याच्या कुठल्या तरी गोष्टीमुळे का होईना सायली अर्जुनसाठी पॉझिटिव्हनेस दाखवते, यामुळे अर्जुन मात्र आपला खुश झाला आहे आणि तो याच खुशीत लाडूचा घास खातो आणि आपल्याला बघायला सुद्धा मजा येते बरं का यांची तुतू मयमय. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, इथे ना नागराज ना त्या नर्सला भेटलाय आणि तो तिला विचारतोय की तो रविराज किल्लेदार तुम्हाला काय विचारत होता, तुम्ही त्यांना काही सांगितलं नाहीत ना? तर तिथे नर्स ती म्हणते नाही, मी काही त्यांना सांगितलं नाही, ते विचारत होते मला की संप चालू आहे तो कधी सुटणार आहे वगैरे, आणि त्यामुळे मी काही त्यांना बोलले नाही, असं ती इथे घाबरत घाबरत बोलते त्यांच्याशी. आणि तो म्हणतो की बहुतेक ना दादाने तुम्हाला बघितलेलं नाही आहे, त्यामुळे तो अपसेट होता ना, आणि ह्याच गोष्टीचा आपण फायदा करून घेऊया. आता तुम्ही काम करा, तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही इथनं पनवेल सोडून निघून जावा असं तो सांगतो. ती म्हणते की अहो माझी मुलं नोकरी वगैरे. तर तो पैशाचं बंडल तिच्या हातामध्ये ठेवतो आणि म्हणतो की तुम्ही इथनं गायब व्हायचं, नाहीतर मी तुम्हाला आणि तुमच्या मुलांनासुद्धा गायब करेन ना. किती धमकी देतो आणि हे कशा म्हणजे घाबरून पैशासाठी किती जणं काम करतात बरं का. तर इकडे बघा प्रेक्षकांना, सगळी आपली जेवायला बसली आहेत बरं का.
आणि जेवायला बसल्यानंतर इकडे अश्विनला मात्र आता प्रश्न पडलाय, मम्मा तू तर आज काहीतरी स्पेशल आहे म्हणाली होतीस आणि आज जेवायला नुसती भात आमटीच का बरं आहे, असा प्रश्न पडलाय सगळ्यांना. आणि विमलताई म्हणतात की आज सायली वहिनी पण नाही आहे, त्यामुळे मी एक एक करून सगळ्यांना वाढीन. आता सायली वहिनी नाही आहेत म्हटल्यावर लगेच अस्मिता आपली बोललीच पाहिजे, पण इकडे भात आमटी आहे असं म्हटल्यावर प्रत्येकजण चालेल म्हणतोय बरं का. कोणीही इथे चपाती पाहिजे किंवा भाकरी पाहिजे, पोळी पाहिजे असं कोणी म्हणत नाही आहे. त्यामुळे सगळेजण भात आमटी प्रेमाने इथे खातो म्हणून सांगतात. अशी फॅमिली पाहिजे बरं का, एखाद दिवस ॲडजस्ट करायला चालतं. तुमच्या घरी पण असं होतं का? तर इकडे सायली नाही आहे म्हटल्यावर कुठे गेल्या आहेत मॅडम भटकायला असं विचारते अस्मिता. तर पूर्णाजी तिला गप्प करते, कळेल ते पण तुला कळेल, चला सगळ्यांनी जेवा असं म्हणून सांगतात. प्रत्येक जणाला एक एक जण वाढतो. कल्पना आणि विमल दोघी मिळून प्रत्येकाला इथे वाढत आहेत बरं का. आणि जेव्हा आमटीचा घास किंवा आमटीचं चमच्याने सगळेजण तोंडात घेतात आमटी, आणि ती चव जी काही आहे ती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर इथे रेंगाळलेली दाखवली आहे, अगदी प्रत्येकाच्या बरं का. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, सायली गेली आहे प्रतिमात्याच्या रूममध्ये जेवण घेऊन. ती त्यांना जेवण घेऊन जाते आणि म्हणते की तुम्ही प्लीज हॉलमध्ये चला ना माझ्याबरोबर. तर प्रतिमात्या नाही म्हणतात, मी हॉलमध्ये नाही येणार सगळ्यांच्या बरोबर. तर सायली म्हणते हॉलमध्ये नको, निदान दाराच्या आडून तरी चला माझ्याबरोबर, आपण दाराच्या मागे जाऊन उभं राहूया, तुम्हाला एक मज्जा दाखवायची असं म्हणते. आणि त्यांना कन्व्हिन्स करते की दाराच्या मागून आपण बघूया, आपण कुणाला दिसणार नाही याची ती काळजी घेते. आणि दाराच्या मागून ना इकडे दोघीजणी उभ्या राहिल्यात आणि प्रत्येकजण त्या दोघीजणी बघतायत बरं का. तर इकडे रविराजने आमटीचा घास घेतला आणि प्रतिमाच्या हातची चव म्हणतो. तर इकडे अश्विननं पण जेवलाय, चैतन्य पण आमटीचा घास घेतलाय. इकडे यांनी पण घास घेतल्यानंतर प्रतिमा असं म्हणतात. प्रियाचा पण चेहरा बरं फुललाय बरं का आमटीचा घास घेतल्यानंतर, म्हणजे आमटी प्यायल्यानंतर. अर्जुनचा पण फुललाय. प्रत्येक जण इथे आमटी पिऊन बघतो पहिल्यांदा आणि खुश होतो. पूर्णाजी सगळ्यांना खुश बघून त्यासुद्धा गालातल्या गालात हसत असतात आणि त्या सगळ्यांना कळतं की ही आमटी आजची वेगळी आहे. आणि इकडे बघा हिच्या चेहऱ्यावर जरा 12 पण वाजलेत बरं का, नाटक करते ना ती. आणि इकडे ह्या दोघी बघतायत आणि इकडे जेव्हा ह्या दोघी बघत असतात तेवढ्यातच इकडे हे म्हणतात की प्रतिमाच्या हातची चव, कल्पना हे काय आहे असं सगळे विचारतात. आणि जेव्हा प्रतिमाच्या हातची चव म्हटल्यावर इकडे प्रतिमा त्या सायलीकडे बघतात की ह्यांना कसं कळलं. तर कल्पना म्हणतात की हो, आजची आमटी जी काही आहे ती प्रतिमानेच बनवली आहे. प्रत्येकजण कौतुक करतो, फॅन्टॅस्टिक, फॅब्युलस असं म्हणतो, आमटी एक नंबर झाली असं सांगतो. रविराजसुद्धा इथे आमटीचा घास घेतात आणि म्हणतात म्हणजे जी व्यक्ती करत असते तिच्या हातचं प्रेम उतरतं, रेसिपी तीच असते, पण जेव्हा आपण प्रेमाने एखाद्या व्यक्तीसाठी करतो किंवा प्रेम आपलं त्या रेसिपीमध्ये होतो तेव्हा ती एक नंबर होते असं ते इथे सांगतात. अश्विनसुद्धा इथे खुश होतो आणि आमटी चांगली झाली असं म्हणतो. सगळेजण आमटीचं भरभरून कौतुक करतायत, त्यामुळे बरं वाटतंय बघायला. पूर्णाजीच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत की परत कधी आपण म्हणजे प्रतिमात्याच्या हातचं खाऊ किंवा प्रतिमाच्या हातचं खाऊ असं वाटत नसताना आज आपण तिच्या हातची आमटी खातोय असं ते म्हणून त्या इमोशनल होतात थोड्याफार. प्रत्येकजण इथे कौतुक करतोय आणि सायली ते प्रतिमात्याला विचारते की तुम्हाला प्रश्न पडलाय ना की ते ह्यांना सगळ्यांना कसं कळलं की आमटी तुम्ही केली आहे, तर तुमच्या हातची चव कुणीही विसरलेलं नाही आहे, ही तुमची माणसं आहेत, तुम्ही प्रत्येक सणाला इथे आमटी करत असायचा. आणि इकडे तेवढ्यात प्रिया आपली म्हणते मला माझ्या आईच्या हातची आमटी शिकता आली असती तर. तर तेवढ्यात ते म्हणतात अगं तू नंतर शिकून घेशीलच, म्हणजे अर्जुनचे बाबा म्हणतात की तू नंतर शिकून घेशीलच, आता आहे ना आमटी समोर, आवडले ना तुला तर ओरप असं म्हणतात आणि सगळेजण इथे हसायला लागतात. ओरप हा शब्द ऐकल्यावर जरा बरं वाटतं ना, मजा आली ना हा शब्द ऐकल्यानंतर. आणि इकडे पूर्णाजी पण इमोशनल झाले, पण इकडे हिला पण प्रश्न पडला की असं कसं आहे, म्हणजे कळतंय सगळ्यांना की आमटी मी केली आहे ते. सायली त्यांना खूप छान समजावते बरं का इथे की तुम्ही या घरात आधी प्रत्येक सणावाराला आमटी केलेली आहे, चिंचगुळाची आमटी तुमची स्पेशालिटी आहे आणि फक्त तुमच्या त्या चवीवरून त्यांना कळलं आहे की आमटी तुम्ही केली आहे ते आणि हीच तुमची माणसं आहेत, तुम्ही एकट्या नाही आहेत वगैरे असं ती छान समजावते बरं का त्यांना की आमटीचं कौतुक करते. आणि नंतर ती दोघी सगळं म्हणजे सगळ्यांना जेवताना कौतुकाने बघून आणि ही माणसं आहेत तुम्ही परक्या समजू नका या माणसांना असं समजावून सांगत असते. आणि तेवढ्यात तिकडे प्रतिमा ना अशी घाबरून निघून जाते की ही माणसं आपली आहेत किंवा परकी नाही आहेत हे ऐकल्यानंतर, असं ती एकदम घाबरल्यासारखी दाखवली आहे. इकडे अर्जुन वगैरे सगळी मस्त जेवणावर ताव मारतायत बरं का. प्रतिमा त्या पण सगळ्यांना निरखून निरखून बघतीये की प्रत्येकजण कसं कौतुक करतायत आमटीचं. सायली त्यांना खूप छान समजावतीये, माणसांची किंमत काय असते ती सांगते, किंवा तुम्ही 20-25 वर्ष इथे नव्हतात तरी पण सगळे जवळचेच आहेत आपल्या आणि परकं समजू नका असं ती सांगते. आणि रूममध्ये आल्यानंतर ती परत त्यांना खूप म्हणजे परत समजावायचा प्रयत्न करते की तुम्ही ही सगळी तुमचीच माणसं आहेत. तेवढ्यात त्या म्हणतात की मी एकटी आहे. तर ते सायली म्हणते लगेच की देवाच्या म्हणजे मनात काय होतं माहिती नाही, पण नियतीनं तुम्हाला इतके वर्ष एकटं ठेवलं आहे, पण तुम्ही एकटे नाही आहात, हे सगळं तुमचं कुटुंब आहे, ही प्रेम करणारी माणसं तुमची आहेत आणि तुम्ही त्यांना परकं समजू नका. आणि नंतर तिच्याच लक्षात येतं बिचारीच्या की आपण खूपच जास्त बोलतोय त्यांना, म्हणजे त्रास होऊ नये अशी पण ती काळजी घेते आणि म्हणते मी बोलतीये तुम्हाला त्रास होत असेल ना, सॉरी असं वगैरे ती म्हणते. तर प्रतिमा त्या म्हणतात की नाही मला काही त्रास होत नाही आहे, मी ठीक आहे. आणि मग नंतर ते सायली प्रतिमाला जेवायला बसवते आणि ती खाली बसत असते. तेवढ्यात ती म्हणते तुम्ही इथे वरती बसून जेवा असं ती त्यांना सांगते. आणि विचार करा तुम्ही की ही माणसं तुमचीच आहेत, परकी नाही आहेत, त्यांना परकं समजू नका, या गोष्टीवर विचार करा असं परत ती एकदा सांगते. त्यांना जेवायला देते आणि जेव्हा त्या पण स्वतः एक घास खातात आमटीचा तेव्हा त्यांना पण आमटी छान झाली ना अशी ती डोळ्या खुणेनं विचारते. आवडते प्रत्येकालाच आमटी आणि त्यांनासुद्धा आवडते. अन्नपूर्णा घरातली उपाशी राहायला नको, घरचे समाधानाने जेवल्यानंतर अन्नपूर्णानं सुद्धा समाधानीपणाने जेवलं पाहिजे असं इथे ती सांगते त्यांना. आणि ते ती प्रतिमा त्या जेवते. आणि इकडे बघा नागराज जेव्हा प्रियाला फोन करतो ना तेव्हा प्रिया अप करून ढेकर देते आणि म्हणते अगं तू फोनवर काय ढेकर देतेस.
तर जेव्हा आईच्या हातचं तुम्ही खाता ना आमटी भात पोट भरून, त्यावेळेला तुमचं पोट असं तृप्तीनं भरून जातं. बेसनाचा लाडू पण खाता तुम्ही तेव्हा पण तुमचं पोट भरून जातो. नागराजला इथे कळतच नाही ती काय बोलते ते. अगं हे काय आहे? तर ती सांगते की तुमच्या लाडक्या वहिनीने आज आमटी केली होती, बेसनाचे लाडू केले होते. म्हणजे तिला आठवतंय सगळं. तर नाही, तर इथे सगळ्यांनी मिळून चंगच बांधलाय, म्हणजे कल्पना, विमल, पूर्णाजी, सायली या सगळ्यांनी चंग बांधलाय की तिला धक्क्यावर धक्के देऊन म्हणजे आठवणी कशा जाग्या करायच्या वगैरे. तरी ते नागराज म्हणतो तू बसलीस ना तिथे, तू काहीतरी कर. मग लगेच ती म्हणते मी तुम्हाला सांगायसाठी म्हणजे तुमचा सल्ला मागण्यासाठी फोन नाही केलेला बरं का, मी तुम्हाला वॉर्न करण्यासाठी फोन केला आहे, तुम्ही लवकर काय ते हातपाय हलवा नाही तर आपण जेलमध्ये जाऊ. हा पण चिडलेला असतो, एवढं कळतंय ना, मग तू काहीतरी कर ना असं ती सांगत असतो. पण प्रिया आपली ऐकून घेत नाही आणि नंतर ती आपला फोन ठेवून ते कट करते. आणि इकडे बघा सगळे परत एकत्र जमलेत, म्हणजे हिला वाटतं की आता आईस्क्रीम पण केले बरं का प्रतिमा आत्यांना असं म्हणते ती. आणि इकडे सगळेजण एकत्र जमलेली आहेत. प्रतिमा आत्याच्या हातच्या आमटीचं कौतुक अजूनही चालू आहे बरं का. म्हणजे साधा आमटी भात होता तरी पण पोट भरलेला आहे. आणि इकडे अश्विनना चांगलं उदाहरण देतो की दिवाळीच्या फराळच्या वेळी कसं चकली चिवडा लाडूच असतं, म्हणजे भात आमटीचं जेवण नसतं तरीसुद्धा आपलं पोट कसं भरलेलं असतं, तसंच आजचं झालं आहे. इकडे अर्जुनचे बाबा म्हणतात की कल्पना आणि सायली तुम्ही दोघे छान स्वयंपाक करता, म्हणजे त्यांना दुखवत नाहीत बरं का, तरीसुद्धा ना प्रतिमा आत्याच्या हातची जी चव आहे ती एक नंबरच होती. इकडे कल्पना आत्या पण कौतुक करते बरं का. आणि तेवढ्यात आपला अर्जुन म्हणतो मेथीचे दाणे होते ना त्यांनी चव एकदम छान आली. लगेच अस्मिता बोलते आपली, अर्जुन तू आणि मेथीचे दाणे वगैरे बोलतोयस, तुला बरंच कळतं रे स्वयंपाकघरातलं. तर अर्जुन म्हणतो हो मी कुकिंग करत असायचो USला. मग लगेच कल्पना इथे म्हणतात कुकिंग म्हणजे काय रे, अंडी उकडणे आणि काहीतरी ब्रेड भाजून घेणे ह्याला कुकिंग म्हणतात का? साधी बटाट्याची भाजी केलीस तर डोक्यावरून पाणी गेलं असं म्हणून त्या बिचाऱ्या अर्जुनची चेष्टा करतात. आणि अर्जुन लगेच एवढंसं तोंड करतोय आणि पूर्णाजीकडे बघतोय, बघ ना कशी चेष्टा करतायत वगैरे. आणि नंतर कल्पना म्हणते की आता तर तो तरी काही प्रश्नच नाही, कारण आता सायलीसारखी सुगरण बायको जी मिळाले ना तुला, त्यामुळे आता तुला कुकिंग करायचा काही प्रश्नच नाही. आणि इकडे सायलीचं कौतुक केलंय बायको म्हणून असं म्हटल्यानंतर सायली पण इकडे छान लाजते बरं का, आणि अर्जुन पण हो म्हणून लाजतो. किती छान वाटतं ना असं कौतुक वगैरे करतात ते. तुमच्या घरात तुमचं कौतुक जेव्हा होत असेल तेव्हा तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला पण खूप छान आनंद होतोच ना. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागात सुद्धा आपल्याला मजा बघायला मिळणार आहे बरं का, प्रिया, अर्जुन आणि सायलीची. आणि आता उद्याच्या भागामध्ये नवीन ट्विस्ट देत दिसणार आहे, कारण इकडे अर्जुन शिंकतोय, प्रिया निघून जाते धावत धावत, ती काहीतरी सांगत असते बरं का, नेमकं काय सांगत असते ते आता उद्या कळेल, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे आता सायली म्हणते की प्रिया आज पण आमच्या रूममध्ये गेली होती यांना भेटायला. आता बघूया अर्जुन खरं सांगतात काय लपवताय ते, काय होईल, अर्जुन खरं सांगेल का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.